एकेकाळी भारतात अन्नधान्याचा इतका तुटवडा होता की तत्कालीन पंतप्रधानांनी सुद्धा अन्न वाचवण्यासाठी आठवड्यातून एक दिवस उपास ठेवण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर देशात हरित क्रांती झाली आणि देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनला. आज भारताकडे गहू आणि तांदूळ सरकार मोफत वाटूनही शिल्लक राहत आहेत. भारताच्या या हरित क्रांतीच्या यशाचे श्रेय जाते शेतकऱ्यांना, विशेषतः punjab आणि हरियाणातील शेतकऱ्यांना. आजही पंजाबला भारताच्या गहू उत्पादनाचे कोठार म्हटले जाते. पण याच पंजाबमधील शेतकरी सध्या आंदोलन करत आहेत. सरकार शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे असा आरोप विरोधक करतात, तर शेतकऱ्यांच्या आडून विरोधक या मुद्द्याचे राजकारण करत आहेत असा आरोप सरकार करत आहे. दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झाडल्या जात आहेत. पण प्रश्न हा आहे की या शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत? शेतकऱ्यांच्या या मागण्या मान्य केल्या तर काय परिणाम होईल? सरकार खरंच शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे का, की विरोधक शेतकऱ्यांच्या आडून या मुद्द्याचं राजकारण करत आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आज आपण प्रयत्न करू. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. शेतकऱ्यांच्या आंदोलनातील मागण्या आणि इतर गोष्टी जाणून घेण्याआधी महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांच्या आंदोलनाला सुरुवात कधीपासून झाली ते पाहणं. दिनांक 20 सप्टेंबर 2020 कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणणारे 3 कायदे संसदेच्या दोन्ही सभागृहात पास करण्यात आले. यातील पहिला कायदा होता शेतकरी उत्पादने व्यापार व वाणिज्य कायदा 2020. या कायद्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची खरेदी विक्री कृषी उत्पन्न बाजार समितीने मान्यता दिलेल्या बाजारांबाहेरही करता येणार होती. त्याबरोबरच कृषी मालांच्या राज्याअंतर्गत आणि आंतरराज्य वाहतुकीतील अडथळे दूर होणार होते. एक प्रकारे या कायद्याद्वारे सरकारने शेतकऱ्यांना आपली उत्पादने देशातील कोणत्याही भागात विकण्याची परवानगी दिली होती. त्यासोबतच या कायद्यांमुळे कृषी उत्पन्न बाजार समित्यांची मक्तेदारी संपुष्टात येणार होती. तुम्ही कायम एक गोष्ट ऐकली असेल, शेतकरी हा देशातील एकमेव असा उत्पादक आहे ज्याला आपल्या मालाची किंमत स्वतःला ठरवता येत नाही. पण यापेक्षाही वाईट आहे की शेतकऱ्याला आपला माल विकण्याचे सुद्धा पूर्णपणे स्वातंत्र्य नाही आहे. हा कायदा शेतकऱ्यांना ते स्वातंत्र्य देणार होता. यानंतर दुसरा कायदा आहे किंमत आश्वासन आणि कृषी सेवा करार कायदा 2020. या कायद्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या पिकासाठी घाऊक विक्रेते आणि प्रोसेसिंग कंपन्यांशी करार करता येणार होते. त्यांना आपल्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार मिळणार होता. यामुळे कंपनी आणि शेतकऱ्यांमध्ये थेट करार करणे सुलभ होणार होतं. हा कायदा मंजूर झाल्यानंतर आडते आणि दलालांची मक्तेदारी संपुष्टात आली असती. यानंतर तिसरा कायदा आहे अत्यावश्यक वस्तू दुरुस्ती कायदा 2020. दरवर्षी तुम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आंदोलन पाहतच असाल. केंद्र सरकार दरवर्षी कांद्यांचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी सतत कांद्यांवर निर्यात बंदी लावत असते. त्यामुळे कांद्याचे दर आटोक्यात राहत असले तरी शेतकऱ्यांना मात्र याचे नुकसान सहन करावे लागते. फक्त कांदाच नाही तर डाळ उत्पादक शेतकऱ्यांची सुद्धा हीच अवस्था आहे. या कायद्यामुळे सरकारवर अचानकपणे कोणतेही वस्तूवर निर्यात बंदी लावू शकणार नव्हते.
कृषी मालाचा साठा करण्यास बंदी घालणारा कायदासुद्धा यामुळे रद्द झाला असता. यामुळे किमती स्थिर राहण्यास मदत होणार होती असा सरकारचा दावा होता. पण पंजाबच्या शेतकऱ्यांना या तिन्ही कायद्याला विरोध होता. हे कायदे आल्यानंतर किमान आधारभूत किमतीची यंत्रणा मोडकळीस येईल असा दावा पंजाबचे शेतकरी करत होते. त्यामुळे पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांनी या कायद्याचा विरोध करत राजधानीत तळ ठोकला. देशभरातील शेतकऱ्यांनी स्वागत केलेल्या या कायद्याला पंजाबच्या शेतकऱ्यांनी विरोध केला. पंजाबच्या शेतकऱ्यांच्या या कायद्यांना विरोध का आहे हे पाहणे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. पंजाबमधील 99% जमीन सिंचनाखाली आहे. या राज्यात मुख्यतः दोनच पिकाचे उत्पादन घेतले जाते, एक म्हणजे गहू आणि दुसरं तांदूळ. देशात लागवडी योग्य एकूण जमिनीच्या अवघी 1.5% जमीन पंजाबमध्ये आहे. तरीही केंद्र सरकार राशन वाटप आणि देशाच्या अन्न सुरक्षेसाठी जो गहू खरेदी करतो त्यातील 60 ते 70% गहू पंजाबमधून खरेदी केला जातो. तांदळाच्या बाबतीत बोलायचे झाल्यास एकूण सरकारी खरेदीच्या 40% खरेदी ही पंजाब राज्यातूनच केली जाते. सरकार खरेदी करत असल्यामुळे MSPची किंमत दिली जाते. या कारणामुळे पंजाबचे शेतकरी फायद्यातच राहतात. पण देशातील इतर राज्यातील शेतकऱ्यांचं काय? आपल्याच राज्यात कोणत्या उत्पादनाची 100% सरकारी खरेदी होते का? आणि जर सरकारी खरेदी होतच नसेल तर MSP घेऊन करायचं काय, हा प्रश्नही देशभरातील शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यापेक्षा देशातील शेतकऱ्यांना हवंय आपल्या मालाची विक्री करण्याचं स्वातंत्र्य. ते हे कायदे देणार होते, पण पंजाबच्या शेतकऱ्यांना ते नकोय. सरकारने सांगितले होते की तिन्ही कृषी कायदे लागू झाल्यानंतरही सरकारी खरेदी चालूच राहील, पण पंजाबच्या शेतकऱ्यांना ते नकोय. आज सरकार मोफत गहू आणि तांदळाची वाटप करून सुद्धा सरकारी गोदामात अन्नधान्य सडत आहे. गहू आणि तांदूळ सोडून शेतकऱ्यांना इतर पिकांकडे आपलं लक्ष केंद्रित करावं अशी सरकारची इच्छा आहे. भारताच्या कृषी क्षेत्रात क्षमता असूनही आपल्याला तेलबिया, डाळी दुसऱ्या देशातून आयात कराव्या लागत आहेत. याला कारण आहे गहू आणि तांदळाचे अत्याधिक उत्पादन. यात फक्त पंजाबच्या शेतकऱ्यांचा दोष नाही आहे. देशात अन्नधान्याची कमतरता असताना त्यांनीच हरित क्रांतीचं नेतृत्व केलं. देशात पुरून उरल इतकं गव्हाचं आणि तांदळाचं उत्पादन केलं. पण आज देशाला गहू आणि तांदळाच्या पुढे तेलबियांची, डाळींची आणि इतर कृषी उत्पादनांची गरज आहे. फक्त सरकार खरेदी करत आहे म्हणून पंजाबचे शेतकरी एकाच पद्धतीचे उत्पादन घेत आहेत. या कारणाने त्यांच्या जमिनीसुद्धा नापीक होत आहेत. शेतकऱ्यांना आंदोलन करण्याचा हक्क आहेच, पण आमच्याप्रमाणे सर्व देशातील धोरण आखा हा हट्ट चुकीचा. सरकारने शेतकऱ्यांच्या दबावामुळे कृषी कायदे रद्द केले. आता पंजाबच्या शेतकऱ्यांना MSPवर धान्य खरेदीची हमी हवी आहे. पण MSPची हमी दिल्यास देशातील सर्वच शेतकरी एकाच प्रकारचे धान्य उगवतील आणि त्यामुळे देशाच्या अन्न सुरक्षेला धोका निर्माण होईल असं मत कृषीतज्ञ व्यक्त करत आहेत. तर MSP लागू केल्यास कृषी अर्थव्यवस्था पूर्णपणे मोडकळीस येईल असं मत अर्थशास्त्रज्ञ व्यक्त करत आहेत. तर विरोधी पक्षातील प्रमुख नेते rahul gandhiंनी आमचे सरकार सत्तेत आल्यास आम्ही MSPची गॅरंटी शेतकऱ्यांना देऊ असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं.
यात शोकांतिका अशी आहे की rahul gandhi ज्या स्वामीनाथन आयोगाविषयी बोलत आहेत तो काँग्रेस सरकारच्या पहिल्या कार्यकाळात स्थापन करण्यात आला होता. या आयोगाने 5 भागात आपला अहवाल केंद्र सरकारला सादर केला. या अहवालाचा 5वा भाग दिनांक 6 ऑक्टोबर 2026ला सरकारकडे सोपवण्यात आला होता. अहवालाकडे सरकारने दुर्लक्ष केले. या अहवालाला केराच्या टोपलीत टाकण्यात आलं. काँग्रेस सरकारने 2007मध्ये राष्ट्रीय कृषी धोरण जाहीर केलं. या धोरणात स्वामीनाथन यांच्या अहवालाचा उल्लेख देखील करण्यात आला नव्हता, कारण काँग्रेस सरकारने या अहवालातील शिफारसींना लागू करण्यायोग्य मानलं नाही. 2009 साली काँग्रेस सरकारचा दुसरा कार्यकाळ सुरू झाला. तेव्हा 2010मध्ये भाजप खासदार प्रकाश जावडेकर यांनी काँग्रेस सरकारला संसदेत एक प्रश्न विचारला. तो प्रश्न असा होता, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू केल्या आहेत का? लागू केल्यास त्यांच्या तरतुदी काय आहेत? आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या नाहीत तर त्यामागील कारणे काय आहेत? या प्रश्नांवर काँग्रेस सरकारमधील तत्कालीन कृषी मंत्री के. व्ही. थॉमस यांनी उत्तर दिलं. थॉमस यांनी आपल्या लिखित उत्तरात सांगितले, आयोगाने शिफारस केली आहे की MSP सरकारी उत्पादन खर्चापेक्षा किमान 50% जास्त असावा. मात्र ही शिफारस सरकारने स्वीकारलेली नाही, कारण कृषी खर्च आणि किमती आयोगाने अनेक बाबींचा विचार करून MSPची शिफारस केली आहे. अशा परिस्थितीत किमान 50% खर्च वाढल्यास त्याचा परिणाम बाजारावर होऊ शकतो. या उत्तरावरून तुमच्या लक्षात येईल की काँग्रेस आपल्या कार्यकाळात स्वामीनाथन आयोगाच्या विरोधात होते आणि आता rahul gandhi शेतकऱ्यांना या शिफारसी लागू करण्याचे आश्वासन देत आहेत. आपली न्याय यात्रा सोडून ते शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय घेत आहेत. हा त्यांचा दुटप्पीपणा नाही तर आणखी काय आहे? राहिली गोष्ट शेतकऱ्यांच्या आंदोलनातील khalistani समूहाच्या सहभागाची. आंदोलनातील सहभागी शेतकऱ्यांना khalistani म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. पण आज आपण हे पण नाकारू शकत नाहीत की या आंदोलनाच्या आडून khalistani आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. शेतकऱ्यांच्या काही वाहनांवर khalistani आतंकवादी भिंडरेवालाचे पोस्टर्स लावण्यात आले. त्यासोबतच पोलिसांवर आणि देशाच्या अर्धसैनिक दलांवर हल्ला करणारे शेतकरी असू शकत नाहीत. लोकसभा निवडणूक अवघ्या 3 महिन्यांवर आली आहे. अशा काळात देशाची राजधानी बंद करून ठेवणे कदापिही शक्य नाही आणि हा सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न अत्यंत चुकीचा आहे. यामुळे आंदोलकांच्या हेतूंवर संशय व्यक्त केला जात आहे. तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांचे हे आंदोलन राजकीय हेतूने प्रेरित आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.